राम राम मित्रांनो, मी amol. kolekar patil. मी ना एक हे करणार आहे, <clears throat> देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर म्हणजे आता दोन हजार चोवीसचा हा जो काही नवीन मुख्यमंत्री झाले त्याच्यानंतर राज्यामध्ये किती लोकांचा मृत्यू झाला आहे अपघातामध्ये, हत्यामध्ये, हे सगळं तुम्हाला एक मी ना सांगणार आहे. एक महिना म्हणजे एक दोन दिवसामध्ये तुम्हाला मी सांगेन सगळं अभ्यास करून. इतकी वाईट आणि इतका राग आणि प्रचंड चीड देणारी घटना घडली आपल्या पुण्यामध्ये, Rajgurunagarमध्ये. जे आमचे आमचे शहीद होते भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, यांना आम्ही आदराने बोलतो, आम्ही गर्वाने सांगतो की हे आमचे जवान होते, आमचे शहीद होत झाले आमच्या देशासाठी. त्यांच्या नावाने ज्यांचं नाव पडलं Rajgurunagar, या Rajgurunagarमध्ये एका आठ वर्षाच्या आणि एका नऊ वर्षाच्या अगदी चिमुरड्या मुलींचा रेप करण्याच्या म्हणजे सॉरी माफ करा अतिप्रसंग एका मुलीचा करण्यासाठी ते एका शेजाऱ्याने घेऊन गेला होता आणि तिला विरोध करण्यासाठी दुसरी बहीण धावत गेली आणि म्हणून माझं बिंग फुटेल, ह्या मुली ओरडून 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 मला अडकवून टाकतील ह्या भीतीनं त्या नराधमाने, त्या हरामखोराने त्या दोन्ही मुलींना अगदी चिमुरड्या आठ एक एक आठ वर्षाचे एक नऊ वर्षाचे, ह्या दोन्ही मुलींना मारून टाकलं. कुठं टाकलं? त्याच बिल्डिंगच्या बाजूला एक पंप पिंप होता, त्या पिंपामध्ये टाकलं. अहो घरातलं हसतं खेळतं लहान बाळ हो, दोन जीव गेले. सामान्य घरातली मुलं आहेत ते, मुली आहेत बारक्या. त्या हरामखोराचा एन्काउंटर करा ना तुम्ही. आलाय बाहेरच्या राज्यातनं आलेला हा कोण आहे नराधम. हे सगळे का सोकावले तुम्हाला माहिती आहे? मी पुन्हा तुम्हाला ते सांगेन का ह्यांच्यामध्ये एवढा का माज आलाय आणि ह्यांना का भीती कमी राहील झाली का कायद्याची, ह्यांना भीतीच नाही कायद्याची. अक्षता यशस्वी शिंदे आमची बहीण, तिच्या मारेकऱ्याला जर तुम्ही एन्काउंटर करून त्या गोळ्या घालून त्याचा जर संपवलं असतं ना तर त्याच्यानंतर बदलापूर झालं नसतं. बदलापूर पण त्याच्यानंतर झालं. इकडं आमची शिळफाटा गणेश मंदिरामध्ये अक्षता म्हात्रे ताईचा जे हत्या झाली, रेप रेप करून हत्या झाली, त्या आरोपींना जर तुम्ही गोळ्या घालून किंवा फासावर लटकवलं असतं तर दुसऱ्या घटना घडल्या नसत्या. अनेक घटना घडलेत पाठीमागच्या वेळेला तर पाच सहा महिन्यामध्ये मालिकाच लागलेली त्या घटनांची. अजून काय बंद नाही झालेली, सुरू झाले आता ते. आत्ता हो कल्याणमध्ये एका मुलीची हत्या केली. किती दिवसापूर्वी किती दिवसापूर्वीची गोष्ट आहे ती, चार दोन चार दिवसापूर्वीचीच गोष्ट आहे. त्या आरोपीला जर तुम्ही एन्काउंटर करून किंवा फ पंधरा दिवसाच्या आतमध्ये फासावर लटकवलं तर अशा प्रकारच्या आरोपींमध्ये जे अशा प्रकारची मानसिकता असणाऱ्या लोकांमध्ये ही ही वचक नाही बसणार. कल्याणची घटना घडल्यानंतर रा Rajgurunagar Rajgurunagarची घटना घडली.
आपण कशाला बोलतो लाडकी बहीण आमची सुरक्षित आहे? कुठं लाडकी बहीण सुरक्षित आहे सांगा ना. संतोष देशमुखांची जी पत्नी आहे ही देवेंद्र फडणवीसांची लाडकी बहीण नाही आहे, एकनाथ शिंदे साहेबांची लाडकी बहीण नाही का? तिच्या बहिणीचं कुंकू पुसलं ना तुम्ही, तुम्हीच म्हणू शकतो ना मी. तुम्ही याच्यासाठी बोलतोय, अजून एकोणीस दिवस झाले तरी ते आरोपी मोकाट आहेत आणि त्यांना पकडण्याची हिंमत तुमच्यामध्ये दिसत नाही आता. म्हणून तुम्ही हत्या केली, त्यांनी तुम्ही त्यांचं कुंकू पुसलं असं म्हणायला लागेल. त्याच्यानंतर कल्याणमध्ये जी मुलगी मेली, हत्या झाली तिची, आणि त्या नराधमाने अतिप्रसंग केला आणि तिला मारून टाकलं. तिच्या बायकोने देखील त्याच्यामध्ये स समर्थन दिलं, साथ दिली. अशा लोकांना तुम्ही फासावर लटकवलं तर कशाला बाकीच्या गोष्टी घडतील हो साहेब? इतकं पण निबळटपणा बरा नव्हे आपल्या कायद्याचा, कारण धाक राहणं फार गरजेचं आहे. अशा वारंवार रोज घटना घडत राहतील आणि घडत आहेत. अर्ध्या घटना तर कायद्याच्या समोर येतच नाहीत, मागच्या मागे दाबून टाकल्या जातात. एकविसाव्या शतकात जगतोय आपण आणि तरी देखील आपल्या देशाची आणि आपल्या राज्याची अशी परिस्थिती आहे आणि आपण गर्वाने सांगतो की हे छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे. काय बोलत असेल छत्रपती शिवाजी महाराज, आनंद वाटत असेल त्यांना. जितके बलात्कार आणि रेप केसमधले जे आरोपी आहेत ना, ह्या सगळ्यांच्या केसेस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये नेऊन ह्यांच्यावरती फासाची फाशीची शिक्षा झाली ना, त्याच्यानंतर बाकीच्या लोकांना वचक बसेल. पण ज्यांना फाशीची शिक्षा झाली त्यांचं ला ह्याच्यामध्ये होतं, जन्मठेपमध्ये कन्वर्ट होतं, फाशी देतच नाही ना. आरोपींना पण मस्त वाटते, आम्ही आतमध्ये जाऊन मजा करू, खायला तर मिळतं सरकारकडून, भीती कसली आरोपींमध्ये. मित्रांनो, ही जी Rajgurunagar ची घटना अत्यंत विदारक आहे, मन पिळवर पिळवटणारी आहे आणि या मुलींना न्याय देण्यासाठी आपण प्रयत्न करतोय, तुम्ही देखील प्रयत्न करा. आणि त्या आरोपीला एकतर फाशी झाली पाहिजे किंवा आमच्या बदलापूरच्या बहिणींना, ज्या छो चिमुरड्या लहान मुलींना न्याय मिळाला तसं या आरोपीचा एन्काउंटर करा. आणि अशा बाहेरून आलेल्या लोकांकडून आमचे राजसाहेब ठाकरे कधीपासून बोलतात की बाहेरून येणाऱ्या लोकांची माहिती ठेवा, कोण आलाय, कुठून आलाय, किती दिवसासाठी आलाय, कुठे काम करणार आहे, ह्या सगळ्या गोष्टींची तुम्ही माहिती ठेवा. पण प्रशासन त्यांच्याकडे दुर्लक्ष करते आणि त्याच्यामुळे अशा प्रकारच्या घटना घडत राहतात.